नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. असं म्हटलं जातं पाणी हे जीवन आहे आणि ते 100% खरं आहे, याबद्दल काहीच प्रश्न नाही. पण त्याचं जर मॅनेजमेंट चुकलं तर मात्र त्याचा काय अनुभव येतो हे कोल्हापूरकर आणि सांगलीकरांना हे नेहमी दरवर्षी म्हटलं तरी सुद्धा हरकत नाही. म्हणजे महापुराचा धोका प्रत्येक वेळेला तलवार नेहमी टांगतीच राहते पाऊस पडा लागला की. आणि हे जुलै ऑगस्टच्या दरम्यान कोल्हापूर सांगलीकरांनाही अनुभवावं लागतं. पाण्याचं जर योग्य व्यवस्थापन केलं नाही, म्हणजे आपल्या पंचगंगा पातळीची धोका पातळी आहे साधारण 40 फूट आपण जर म्हटली तर 40 फूट ज्या वेळेला, आणि आता आहे 47 फूट, 7 फूट ही पातळी वाढलेली आहे. पण 40 ते 47 फूट होईपर्यंत सरकार काय करत होतं किंवा मॅनेजमेंट काय करत होता हा मोठा प्रश्न राहतो. साधारण असे का हे केले जात नाहीत की 40 फुटापर्यंतचाच पर्याय किंवा 40 फुटापर्यंतच लेवल आपल्या नदीची राहील, त्याच्या पुढे गेल्यावर मात्र अगदी इमर्जन्सीने हा सगळा जेवढे जेवढे सगळे पर्याय आहेत ते सगळे करून बघितले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय केलं जातं, अलमट्टीला नावं ठेवली जातात, कर्नाटक सरकारला नावं ठेवली जातात आणि त्याचं खापर सगळं ह्यांच्यावरती फोडलं जातं. आता ते त्यांची लेवल मेंटेन करत असतात. ह्या वेळेला मात्र जे त्यांनी लेवल मेंटेन केलेली आहे, आता सुद्धा असं चालू आहे की अलमट्टी पाणी सोडत नाहीये आणि त्याच्यामुळे सांगली आणि कोल्हापूरकरांना महापुराचा विळखा हा नेहमी सहन करावा लागतो. तर या ठिकाणी काय आहे की असं म्हणतात की अलमट्टीवाले एवढी लेवल करतात, कर्नाटक सरकार ऐकत नाही. इथे हा विचार केला पाहिजे की महापूर येतोयच कशासाठी, तर पाऊस पडला हे नॅचरल आहे, परंतु पाणी सुद्धा अलमट्टी धरणातनं सोडणं हे सुद्धा गरजेचं आहे. कर्नाटक सरकार ऐकत नाही असं म्हणणं हे फार या ठिकाणी चुकीचं आहे. केंद्रामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांचं सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. थोडं दिल्लीतून जर आपण या गोष्टी हलवल्या तर हा विषय अगदी 2 दिवसामध्ये सुद्धा सुटू शकतो, परंतु हे सर्वांनी मनावरती घेतलं पाहिजे. असं म्हणणं योग्य ठरणार नाही की कर्नाटक सरकार आपल्याला ऐकत नाही. आता या ठिकाणी काय होतं, दोष दुसऱ्याला देऊन आपण नामोनिराळे होतो आणि कोल्हापूरकर किती खंबीर आहेत, म्हणजे अशा पद्धतीच्या या गोष्टी सगळ्या चालू होतात. जसे मुंबईकर किती खंबीर आहेत, म्हणजे थोडंसं या ठिकाणी आपण ज्योतिषशास्त्राचा विषय थोडासा बाजूला ठेवूया आणि थोडं प्रॅक्टिकल हे राहिलं पाहिजे.
कारण या ठिकाणी अशी गोष्ट आहे की उदाहरण सांगायचं झालं तर 40व्या वर्षी जर पत्रिका जर मुला मुलींची बघायला लागले तर हे बघणं किती प्रॅक्टिकल शक्य आहे. तर मी स्वतः सांगतो की 40-35 वय झालेलं आहे, मुलांच्या कुंडल्या बघायच्या बंद करा आणि लग्न करून मोकळे होत जावा, कारण लग्न होणं हे महत्वाचं आहे. याचाच अर्थ डोक्यापर्यंत जर पाणी गेलं असेल तर या ठिकाणी पत्रिका कुंडली बघत बसणं, ग्रहमान बघत बसणं हे शक्य नाही. आणि आता ही अशी परिस्थिती कोल्हापूरमध्ये, सांगली मध्ये निर्माण झालेली आहे. डोक्यापर्यंत पाणी गेलेलंच आहे ऑलरेडी आणि या ठिकाणी अनेक वर्ष आपण हे अनुभवलेलं सुद्धा आहे. आणि सगळ्यात वाईट परिस्थिती ही नदीकाठच्या लोकांना राहण्यासाठी आहे. दरवेळेला सामान हलवणे, पुन्हा परत ते ठेवणे, पुन्हा नुकसान होणे त्या सामानाचं, अनेक गोष्टी आहेत. मानसिक त्रास, शारीरिक त्रास सहन करावा लागतो, हायवे जाम होतात, अनेक या गोष्टी सहन कराव्या लागतात. का तर ह्या फक्त 40 फुटापासून ते 47 फूट ह्या नदीची पातळी वाढल्यामुळे. तर सर मान्य आहे की सगळेजण मतासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतात, म्हणजे मत मिळावं, आपल्याला किती मत मिळतं वगैरे. एक तरी नेत्यांनी असं जर सांगितलं दिल्लीच्या की किंवा आम्ही कधीही 40 फुटापेक्षा जास्त पंचगंगेची पातळी वाढू देणार नाही, का मतं मिळणार का अशा लोकांना? नक्की मिळू शकते, पण त्याचा विचार पूर्णपणे केला पाहिजे. कर्नाटक सरकारला वाकवलं पाहिजे आणि कधीच यापुढं अशी पातळी, धोक्याची पातळी आम्ही आणू देणार नाही, कितीही पाऊस पडू दे पुढे. आणि जर कठोर निर्णय घ्यायला लागत असतील तर कठोर निर्णय सुद्धा घ्यायला करायला काय हरकत नाही. दिल्ली सरकारने कर्नाटक सरकारला वाकवलं पाहिजे. नाक दाबल्यावरतीच तोंड उघडणं, नाहीतर काय होणार, दरवर्षी हाच प्रकार होत राहणार. अलमट्टी पाणी सोडत नाहीत आणि कोल्हापूर सांगलीकरांना त्रास सहन करावा लागणार. कुंडलीचा विषय आपण बाजूला ठेवूया, इथे आपण विषय मांडलेला आहे, आणखीन किती वर्ष सहन करावं लागणार? म्हणजे आता जवळजवळ डोक्याच्या वरती पाणी गेलेलं आहे. कुंडली विषय बाजूला ठेवा, ग्रहमान बघणं बाजूला ठेवा आणि कठोर निर्णय घेणं हे फार आता सध्या कोल्हापूर आणि सांगलीकरांच्यासाठी काळाची गरज असलेली झालेली आहे. आणि नाहीतर आपलं पाणी वापरून वर्षभर आपलं जे काय पाणी आपलं जातं आणि अलमट्टीला जमा होतो, त्याच्यावरती कर्नाटक सरकारला पाणी मिळतं खाली, ते पाणी आपण कुठं कन्वर्ट करू शकतो का, हा सुद्धा विचार करायला काही हरकत नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला कर्नाटक सरकारला नावं ठेवणे आणि आपल्या इथं सहन आपण हा पूर करणे हे सुद्धा योग्य नाही आहे. शनी वक्री आहे, निर्णय चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो सरकार सुद्धा, पण मनाची मनोबल तेवढं स्ट्रॉंग त्यांचं झालं पाहिजे. आपल्याला आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हे महत्वाचं आहे की डोक्यापर्यंत पाणी आलेलं आहे, कुंडली बघणं सगळं बंद करायचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे इतकं सुद्धा कुंडलीच्या आहारी लोकांनी जायचं नाहीये. नमस्कार.